नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सिटूच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न. आज अनेक विद्यार्थी प्रतिकूल परिस्थितीतही उज्ज्वल यश संपादन करत आहेत. ही परिस्थिती आव्हान म्हणून स्वीकारल्यास यश तुमचा पाठलाग नक्कीच करेल, असं प्रेरणादायी विचार माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम यांनी व्यक्त केलाय.
कुठलंही काम असू द्या, तर काम करताना आपली आवड लक्षात घेऊन तुमच्या करिअरची निवड करा. नाहीतर नंतर आई वडिलांना, शेजाऱ्यांना, मोठ्या भावांना, अजून कोणीतरी यांनी सांगितलं म्हणून ते करिअर निवडलं, त्यांनी सांगितलं म्हणून ते करिअर निवडलं, त्यांनी सांगितलं इंजिनिअरिंग कर म्हटलं म्हणून इंजिनिअरिंग केलं, त्यांनी कुणीतरी सांगितलं की सीईटी नीट देऊन ते करिअर कर. तुम्हाला तुमची आवड शोधा, तुम्हाला नेमकं करायचंय काय आयुष्यात, त्याच्यावरून तुमचं करिअर निवडा.
दत्तनगर येथील लालबावटा कार्यालयात बापूजी नगर मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था आणि सिटू यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर होते. कार्यक्रमात सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी सरकारच्या बदलत्या शैक्षणिक धोरणावर टीका केली. दहावी व बारावी नंतर करिअर कसं निवडावे या विषयावर ॲडव्होकेट स्नेहा नारा यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना सामूहिक सामाजिक भान ठेवून निर्णय घेण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमात लक्ष्मी म्हेत्रे, सानिया शेख, लक्ष्मी नाईक, स्तुती आडम, आराधना मेंकेजी, विद्या कटमे, सुवर्णा म्हेत्रे, रोशनी गड्डम, कुर्मेश म्हेत्रे, राजश्री म्हेत्रे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास माकपचे जिल्हा सचिव इसुफ शेख, कॉम्रेड श्रीनिवास म्हेत्रे, सेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, प्राध्यापक अब्राहम कुमार, कुर्मय्या म्हेत्रे, ॲडव्होकेट शकुंतला पाणीभाते, लिंगव्वा सोलापुरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.